गावातील लोकांनी आज आक्रोश मोर्चा आयोजित केलेला होता आणि या मोर्चामध्ये प्रामुख्यानं माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. त्यांनी आपली दुःख या ठिकाणी मांडले आहे. अनेक वर्ष हक्काचं पाणी मिळालं पाहिजे यासाठी ते प्रयत्न करतात. या सोळा गावांसाठी सव्वा टीएमसी पाण्याचं आरक्षण झालंय, काही अंशी त्याला यश आलेलं आहे.
पण प्रत्यक्ष आर्थिक तरतूद जोपर्यंत होत नाही आणि कामाला सुरू होत सुरुवात होऊन शेतात पाणी जात नाही तोपर्यंत ते पाणी उपलब्ध झाले असं म्हणता येणार नाही. माण आणि खटावमध्ये जे काही पाणी आरक्षित झालेलं आहे ते पाणी आतापर्यंत त्यातलं पंचवीस टक्केच पाणी फक्त वापरलेलं आहे. लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये जे लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष दिलं नाही, निष्क्रियता दाखवली आहे आणि त्यामुळं या दोन्ही तालुक्याच्या माती आज ही दुष्काळाची वस्तू आहे. कुणाला तरी लोकप्रतिनिधीला भेटायचं आणि मगच पाणी सोडायचं, ही प्रवृत्ती आणि हा विचार हा माण आणि खटावमधल्या लोकांसाठी आणि लोकशाहीसाठी घातक आहे. आणि म्हणून हे पाणी ज्या ज्या ठिकाणी पोहोचलंय ते पाणी इव्हेंट करायसाठी न थांबवता प्रत्यक्ष लोकांना उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण मागणी करतो. ही मागणी करत असताना ही सोळा गावं आणि खटाव तालुक्यातली आणि महान तालुक्यातली इतर गावं ज्या ठिकाणी पाणी आज आरक्षित झालेलं आहे, मंजूर झालेलं आहे, त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी संघर्ष करतो मागे, त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवार साहेब आम्ही सर्वजण या प्रश्नासाठी संघर्ष समितीने जो लढा उभा केला आहे त्याच्यामध्ये ठामपणे पाठिंबा देऊ. संघर्ष समितीचे संतोष पांडवे, आंबे आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करतायत, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. नमस्कार.